माझा कृष्ण लहान
माझा कृष्ण लहान ग माझा कृष्ण लहान.
माझा कृष्ण लहान ग माझा कृष्ण लहान.
कृष्णा मागत होता राणी कृष्णा मागत होता राणी.
कृष्णा मागत होता राणी कृष्णा मागत होता राणी.
मी तर भरत होते पाणी मी तर भरत होते पाणी.
मी तर भरत होते पाणी मी तर भरत होते पाणी.
मी तर भरत होते पाणी मी तर भरत होते पाणी.
मी तर भरत होते पाणी मी तर भरत होते पाणी.
नको मागू रे कृष्णा तू राणी.
नको मागू तू कृष्णा तू राणी.
मला पट्ट पटा भरू दे पाणी.
मला पट पट भरू दे पाणी.
पिंपळाचं पान ग पिंपळाचं पान.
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 कृष्णा मागत होता गोळी कृष्णा मागत होता गोळी.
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 मी तर लाटत होती पोळी मी तर लाटत होती पोळी.
मी तर लाटत होती पोळी मी तर लाटत होती पोळी.
नको मागू तो कृष्णा रे गोळी.
नको मागू तू कृष्णा रे गोळी.
मला पटपटा लाटू दे पोळी.
मला पट पट लाटू दे पोळी.
मला पटपटा लाटू दे पोळी.
मला पट पट लाटू दे पोळी.
पिंपळाचं पान ग पिंपळाचं पान.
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 कृष्णा मागत होता लाडू कृष्णा मागत होता लाडू.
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 मी तर मारत होती झाडू मी तर मारत होती झाडू.
मी तर मारत होती झाडू मी तर मारत होती झाडू.
मी तर मारत होती झाडू मी तर मारत होती झाडू.
मी तर मारत होती झाडू मी तर मारत होती झाडू.
नको मागू तू कृष्णा रे लाडू.
नको मारू तू कृष्णा तू लाडू.
मला पट्टा पट्टा
मारू दे झाडू. मला पट पट लाडू दे झाडू. पिंपळाचं पान पिंपळाचं पान ग पिंपळाचं पान.
माझा कृष्ण लहान ग.
माझा कृष्ण माझा कृष्ण लहान ग माझा कृष्ण लहान.